Hello friends, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कपड्याची नॉट नाळी कशी तयार करायची. मी ते एक इंच कापड पट्टी घेतलेली आहे. आता याला शिलाई मारून घेणार आहे. इथे शिलाई मारून झाली आहे. आता एक हुक घेणार आहे. हुक हुक आता एका टाचपिनेच्या साहाय्याने नाळी उलटी करून घेणार आहे. नाळी उलटी करून झालेली आहे. आता मी हुक काढून घेते. तर अशा प्रकारे कपड्याची नाळी तयार आहे. ही खूप जाड दिसते. याला बारीक करण्यासाठी एक सोपी ट्रिक हे करणार आहे मी, बघू शकता तुम्ही. नाळीला फिरकी मारून जेवढी बारीक पाहिजे आपल्याला तेवढी त्याच्यावर शिलाई मारून घेते. त्याला मागून थोडं ओढून अशा प्रकारे आपली नाळी तयार होते बारीक. तर इथे आपली कपड्याची नाळी तयार आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही लटकन पण लावू शकता. कशी वाटली नक्की सांगा.